सांगतो ऐका. बालकाच्या
राहणार खुरगाव या सद्भक्ताकडून कृष्णाच्या पाठ राहणार खुरगाव या सद्भक्ताकडून कृष्णाच्या पात्रावर ठोसवून पन्नास रुपयाची भेट आणल्या. आणल्या भेटीबद्दल धन्यवाद. हा, काय म्हणजे मला सांगा.
अहो नंदराजा, तुमच्या या बाळाच्या अंगी अवचिन्न बहुत आता पुष्कळचे अवचिन्न.
हा. हा. म्हणजे अवलक्षण नाही.
एकही एकही गणित सूत्रामध्ये जुळत नाही,
तुमचं सूत्र जुळणार नाही वाटत.
जुळत नाही,
एक दीड घंट्यामध्ये जुळणार असं मला वाटत.
नाही नाही अजिबात जुळणार नाही.
हा, तेच ना, जरा
असा मुलगा मुलगा तुमचा मूळ नक्षत्रावर जन्मलेला आहे.
मूळ लक्ष करावं.
हो, तर यानं अजून सांगतोय का,
हा. हा, सांगा आणखीन काय काय ते सांगा.
लोभ धरलिया देवा लोभ धरलिया देवा लोभ ठेवाल बाळस, ठेवाल बाळस, त्यातील सर्वासी एक रासे, त्यातील सर्वासी एक रासे. अहो नंदराजा, तुम्ही माझा बाळ माझा बाळ म्हणून तुम्ही याचा लाड जर केला, तुमच्या सगळ्या नगरीला एकदाच ग्रासून टाकणार आहे.
सगळ्या नगरीचा एकदाच नाही नाट करणार.
एकदाच नाही ना, असं नव्हे, पहिला आसपास राज्याचे घेतील,
हा. हा. हा.
राज्याचे झाले तेलंगणा, इकडे विदर्भ, इकडे सगळे कर्नाटक, सगळेचे एकदाच घेईल.
हा.
पुन्हा नंतर जिल्हे, नंतर तालुके, तालुक्याचे झाल्यावर आसपासचे गावचे लोक, पुन्हा नंतर नगरीचे लोक, सरसकट सरसकट कोरा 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 करून टाकून देईल,
हा. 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 कोरा करून टाकली, सात बारा कोरा केल्या सर.
कोरा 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 करून टाकून देते.
हा. आताच्या फडणवीस होते.
हा, सरसकट.
अरे वा.
हा, तुमच्या नगरीचं एकही ठेवणार नाही, कोरा कोरा कोरा.
बरं असू द्या. हा. ते पाठ झाल्यावर तुम्हाला कोरा.
हा
तर मला काय म्हणायचं आहे,
हा,
जरा बोल नका, बोल नका.
ऐका जरा शांत बसा. बायकांना सगळ्यांना विनंती आहे, महिला मंडळांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आपण कार्यक्रम बघण्यासाठी आलो. आपण जर बोलत बसलो तर आपल्या शेजारी जे काही बाहेर जाऊन आले असतील, कोणी पाहुणे मंडळी असतील, त्यांना ऐकण्याचं जर इच्छा असली तर आपल्यामुळे त्यांना डिस्टर्ब होते. सगळ्यांना पुन्हा पुन्हा हात जोडून विनंती आहे की आपण गप्पा मारत बसू नका, बोलू नका. कमीत कमी जे असणाऱ्या वेळेमध्ये या ठिकाणी कार्यक्रम आता लवकर संपणार आहे. कार्यक्रमाचं गांभीर्य ओळखून या ठिकाणी असणार आपला दररोज दरवर्षीचा कार्यक्रम आहे म्हणून आपण गप्पा मारायचं नसते. आपण या ठिकाणी कशासाठी आलात हे भान ठेवावं. भगवंताच्या कार्यक्रमामध्ये आपलं घरचं चालू ठेवू नका. सगळ्यांना पुन्हा विनंती आहे की सगळ्यांनी जरा शांत बसा, बाकीच्या ऐकणाऱ्यांना त्रास होते, आपल्याला काही नाही. पण महाराज असणारे आपल्याला या ठिकाणी कृष्ण परमात्माला जे असणारा शांती आलेली आहे.
त्याचं नाव टाकायला लावणार.
हॅलो हॅलो चेक करो.
आम्ही पंढरीचे वारकरी का माझं नाव माझं नाव टाकून डायरेक्ट
सर्व महिला मंडळाला विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी थोडं शांतता राखावी अशी सर्व उपस्थित पाहुणे मंडळीचे महिला मंडळी असतील या गावातील महिला मंडळी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपण सर्वांनी थोडं शांतता राखा.
झूम मध्ये सांगा, पूर्ण झूम मध्ये.
ऐका, कैलासवासी कोशेटी गंगाराम आमेरवार यांच्या स्मरणार्थ बालाजी कोशेटी आमेरवार राहणार कोटा बुद्रुक कुसमे यांच्यातर्फे शंभर रुपयाची भेट आणल्या. आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. भगवंत त्यांच्या कार्यात यश येवो. तसेच श्रावणी काशीनाथ पांचाळ नामदेव महाराज यांचे नाथ यांच्यातर्फे श्रीकृष्णाच्या पात्रात एकावन्न रुपयाची भेट आणल्या.
हॅलो.
आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. भगवंत त्यांच्या कार्यात यश.
व तसेच पांडुरंग बसवेश्वर वारले यांच्याकडून सुद्धा एकावन्न रुपयाची देणगी या ठिकाणी आलेली आहे, त्याबद्दल त्यांचा पण धन्यवाद.
मारतो मारतो. ठीक आहे मामा, चॅनलचं नाव अनाऊन्स करायला हवं पहिले. नाही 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 तुम्ही इथं लाऊड स्पीकरला चॅनलचं नाव अनाऊन्सिंग करायला हवं. काही तर असे हे सबस्क्राईब वाढतात आपले. ते वाढायला हवं. हे बंद झालं सांगायला होतं. माझं नाव आहे का, आम्ही पंढरीचे वारकरी चॅनल
बघा अशा प्रकारे असणार
हॅलो.
महबूब हैदर साहेब सावरगाव, ऐका, महबूब हैदर साहेब राहणार सावरगाव पेठ या व्यक्तीकडून शंभर रुपयाची भेट आली आहे. आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
वर जातो.
भगवान त्यांच्या कार्यात भोजीराम सोनकावडे यांच्याकडून वीस रुपयाची भेट आली आहे. आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद.
बसा की इथं खोटं हिंडल्या बस काय हाय?
आताच असणारे
इथे या, बसा इथं. उठलाय बघा आता.
तुम्हाला आता या पात्राचा परिचय सांगतो. इकडल्या बाजूला बसला राजा कंस आणि इथं आपण इथं थांबलो गोकुळामध्ये कृष्ण परमात्मा. कृष्ण परमात्मा वाढू लागल्यामुळे त्या कंसाला चिंता पडलेली आहे. त्याने आता महाबळ भट नावाच्या दैत्याला ब्राह्मणाचं केश धारण करून आपल्याकडे पाठवलेलं होतं आणि ते ब्राह्मण रूपी महाबळ भट असताना आपल्याला या ठिकाणी सांगून गेलाय की तुमच्या मुलाला असणारी शांती लागलेली आहे. शांती करण्यासाठी सर्व काही साहित्य सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. कारण कंसाला जे असणारे कसलाही प्रयत्न करून कृष्ण परमात्माला मारण्यासाठी तिथे मिळा उचललेला आहे तो. आणि त्यांनी जे असताना आता आपल्याला कृष्ण परमात्मा मूळ क्षेत्रावर जन्मलेलं बाळ आहे, याने शांती करावं लागणार आहे अशा प्रकारे सांगून दिलेलं आहे. पाहू आता थोड्या वेळात आता ते आटून टाकलेले आहे. आणि नंतर कसे येतात त्याच्यावर सुरू आहे आता त्यांचा. ऐका, सुदर्शन पांचाळ राहणार भैसा या सद्भक्ताकडून पन्नास रुपयाची भेट आली आहे. आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. भगवंतांच्या कार्यात यश घेऊ. मग गवळणी असणाऱ्या यशोदाबाईकडे तक्रार करू लागल्या. दररोज गवळणी असणाऱ्या यशोदाबाईला सांगू लागल्या, तुझ्या कृष्ण असणारा एवढ्या खोड्या करू लागलाय ते आम्हाला जे असणारा असं वाटू लागलंय की गोकुळामध्ये राहावं.
झूम मध्ये कसं झालं, फाटते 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 कुठे
मग सगळ्या गवळणी असणाऱ्या गोळा झाल्यानंतर यशोदाबाईंना रोज दररोज दररोज ऐकून ऐकून यशोदाबाईचं सुद्धा डोकं उठलं मला.
अनाऊन्सिंग करायला हवं, म्हणजे चॅनलचं नाव चॅनल नाव जातं परत.
आणि यशोदाबाई असणारी गवळणीला उद्देशून काय म्हणते टाळं, सईबाई माझ्या अंगाने
चॅनलचं नाव अनाऊन्स केलं ना, चॅनल माहित होणार.
सईबाई माझ्या
या ठिकाणी नामदेव महाराज पांचाळ यांच्याकडून चांगला टाळ वाजवत असल्याबद्दल विठ्ठल बंडोड यांच्या साठी दहा रुपयाची देणगी दिलेली आहे. दिलेल्या देणगीबद्दल धन्यवाद. या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण युट्यूब चॅनलवर आपल्या या ठिकाणी चालू आहे. आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. आम्ही पंढरीचे वारकरी या युट्यूब चॅनलवर या ठिकाणी लाईव्ह प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे. आपण सर्वांनी अवश्य लाभ घ्यायचा आहे. नागोराव दिगंबर जामदरेकर यांच्याकडून पन्नास रुपयाची देणगी आलेली आहे. आलेल्या देणगीबद्दल धन्यवाद.
चलो द्या, मी दुसरा कॅमेरा घेऊन.
हॅलो हॅलो माऊली, जे मंदिरावर बसलेले आहेत मुलं, बापू तुमच्या पाया पडता माय, खाली उतरा माय सगळे जण. चला चला, एकही जण वर जाणार, तिथे शिडी कांटा उद्या, शिडी कांटा उद्या तिथं. हा, थोडा आपण ऐका मग, सहकार्य करा सर्वांनी. आपण सर्वांनी सहकार्य करतच कार्यक्रम होणार आहे.
मग त्यावेळेला असणारी यशोदाबाई सांगू लागली, सईबाई माझ्या अंगणी आणि माझं लेकरू असणारा माझ्या अंगणामध्ये खेळत असते. तुम्ही जे असणाऱ्या त्या ठिकाणी गवळणी जसं काही तुम्हाला निमंत्रण पत्रिका दिलेली आहे तशा प्रकारे सगळे असणारे या ठिकाणी गोळा होता आणि माझ्या कृष्णावर असणारा आरोप करता. तुम्हीच असणारा त्याचा छेड करता आणि तुम्हीच असणारा माझ्याकडे तक्रार करता. यशोदाबाई सांगते, सगुण रूपाचा काना खेळतो तो देवा, खेळतो तो देवाना.
तुम्ही विनाकारण सगळे जे असणार या ठिकाणी गोळा होता आणि माझ्या कृष्णाचा छेड करता, माझ्या कृष्णाला छेडता आणि उलट माझ्याकडे तक्रार करता की तुझा कृष्ण चांगला नाही. तुम्हाला इथे काही कोणी बोलावलेलं होतं काय? नाही. मग सगळे जे असणारे आपले काम धंदे सोडून येतात आणि जे असणारे माझ्या लेकराला बदनाम करतात. तुम्ही एक काम करा, बाई कृष्ण माझा वेडा, तुम्ही आता संग सोडा, तुम्ही आता आणि तुम्हाला जर आमच्या कृष्णाविषयी जर तक्रार असेल, एक काम करा ना, तुम्ही याचा नाद सोडून द्या, त्याच्या नादाला जाऊ नका ना. तुम्हाला जर तक्रार करायची असली, माझा प्रश्न मुलगा जर चांगला नसला, तुम्हाला जर आवडत नसेल तर एक काम करा, तुम्ही त्याची संगत सोडा. आता बघा कधीतरी असणार हे राधेविषयी, राधेचा असणार कृष्णाविषयी जर तक्रार असते काय, तुम्ही ते असणारे उठले तर सुटले की असणार तक्रार करीत असतात. अशा प्रकारे असणाऱ्या यशोदाबाई आणि सगळ्या गवळणीला सांगू लागली. म्हणून तुकोबाराय गवळणीला उद्देशून सुंदर असे वर्णन करतात. तुका म्हणे चार पाच गाड्या लागल्या, पाच क्विंटल मिरची, नवा करान डेमो करान सगळं आणून ठेवलेलं आहे.
हॅलो
फक्त गाडी ओढायचं काम आहे, गाडी ओढायचं उद्या गाडी ओढायचं काम आहे. तू गाडी पेटी आणली की नाही? विसरून गेले. हा
खाली बसा. पाठीमागच्या माणसाला सर्वांना दिसलं पाहिजे. समोरच्या माणसाने पाठी. महिला मंडळ, महिला मंडळ शांत बसा. कलकल कलकल कर नका. महिला मंडळ शांत बसा. शांत बसला तरच ऐकण्यात येते. ऐका, आवाजाकडे लक्ष द्या. महिला मंडळ गप बसा.
ऐका, आता हेच महाराज आपल्याकडे भविष्य सांगण्यासाठी आले होते.
त्याला युट्यूबला युट्यूबचं नाव सांगून टाका, त्याला बघत बसू द्या.
हा ऐका, करण सोनकांबळे राहणार सावरगाव या सदस्याकडून बाबळ भट्टाच्या पात्रावर खुश होऊन पन्नास रुपयाची भेट आलेली आहे. आलेल्या भेटीबद्दल धन्यवाद. मग ज्यावेळेस महाराज असणारे आपल्या प्रश्नाविषयी भविष्य सांगू लागले,
महाराज.
बाजूला बाजूला गेले महाराज उद्या. वडली म्हणतो जातो बाये पाटाना.